नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. आम्हा नकळे ज्ञान नकळे पुराण हा अभंग तुम्ही नक्कीच ऐकला असेल. हा अभंग ज्यांनी लिहिला असे संत चोखामेळा. संत चोखामेळा हे महाराष्ट्रातील यादव काळातील संत, नामदेवांच्या काळातील संत. त्यांचा जन्म विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात मेहुण गावात झाला. ते जातीने महार होते. संत चोखामेळा हे प्रापंचिक गृहस्थ, उदरनिर्वाहासाठी मोलमजुरी करायचे आणि मोलमजुरी करता करता सतत विठ्ठलाचं नामस्मरण करायचे. संत नामदेव हे त्यांचे गुरु होते. चोखामेळा हे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील मेहुण या गावचे रहिवासी असल्यामुळे ते उदरनिर्वाहासाठी पंढरपूर येथे शके 1200 साली आले. पंढरपूरला आल्यानंतर ते सदैव विठ्ठलाच्या भक्ती आणि नामस्मरणामध्ये रंगून जायचे. संत चोखामेळा यांचे लग्न सोयराबाई यांच्याशी झाले. पत्नी सोयरा, बहीण निर्मळा, मेहुणा पंखा व मुलगा कर्ममेळा हे सर्व आपला प्रपंच चालवण्यासाठी काबाड कष्ट करत असत. हे काबाड कष्ट करताना नित्यनेमाने आणि भक्तिभावाने पंढरीच्या राजाची म्हणजे पांडुरंगाचे नामस्मरण करत. तत्कालीन समाज विषमतेमुळे चोखामेळा होरपाळून निघाले होते. शूद्र अतिशूद्र, गावगाडा, समाजजीवनात भौतिक व्यवहार, उच्च नीचता, वर्णव्यवस्था यांच्या विळख्यात सगळा समाज अडकलेला होता. दारिद्र्य, वैफल्य यामुळे ते लौकिक जीवनात अस्वस्थ होते. त्या काळी महार लोकांना मंदिरात प्रवेश नव्हता. विठ्ठलाला जाऊन गळा भेट घ्यावी असं त्यांना खूप वाटायचं. त्यांना ते विठ्ठलाचे रूप महाद्वारातूनच बघायला मिळायचं ही खंत त्यांच्या मनात होती. विठ्ठल भक्तीची आस त्यांना प्रत्यक्ष परमेश्वराच्या जवळ घेऊन गेली होती. त्यामुळे ते पांडुरंगाच्या भक्तीमध्ये कायम तल्लीन झालेले असायचे. चोखामेळांनी आपल्या भक्तिमार्गाचा संदेश अभंगातून समाज बांधवांना दिला. एकादशीच्या दिवशी सकाळी संत चोखोबा आपल्या कुटुंबासह भूलोकीला वैकुंठाला निघाले. पंढरपुरात आल्यानंतर पांडुरंगाच्या देवळाबाहेर उभा राहून दर्शन झाले आणि ते या सावळ्या परब्रह्माच्या प्रेमात अडकून पडले. नंतर पंढरपूरच्या चंद्रभागेत लांब जाऊन अंघोळ करून महाद्वारापाशी येऊन विठ्ठलाला मनात आणून नमस्कार करावा अशी त्यांची इच्छा होती. अचानक रात्री विठुराया अवतरला आणि त्यांना म्हणाला, चल माझ्याबरोबर, मी तुला मंदिरात नेतो. आणि जनार्दन चोखोबा आणि विठ्ठल गाभाऱ्यात आले आणि विठ्ठल म्हणाले, दररोज सकाळी मी तुला महाद्वाराबाहेर बसलेला पाहत असतो. तुझी आठवण येत नाही असा एकही क्षण जात नाही. नाम्याचा नैवेद्य खाताना, पाणी पिताना तुझ्या आठवणीची उचकी येते. हे ऐकून चोखोबाचे डोळे भरून आले. ते विठ्ठलाचे पाय धरून एवढेच बोलू शकले, विठ्ठला, खरंच तू मायबाप आहेस.
त्यांचा हा संवाद एका पुजाऱ्याच्या कानी पडला. धावत जाऊन ही बातमी इतर पुजाऱ्यांना सांगितली. सगळे पुजारी तिथे जमले आणि त्यांनी चोखोबा विठ्ठलाच्या मूर्तीजवळ हात जोडून उभे असलेले बघितले. यावर सगळ्यांनी दराडून सांगितले की यापुढे पंढरपुरात राहायचं नाही. ही बातमी संत तुकाराम यांच्या कानी पडल्यावर ते म्हणाले, नदीपात्रात जर शुद्ध आणि अशुद्ध पाण्याने आंघोळ केली तर नदीचे पाणी वाटत नाही, आणि शूद्राच्या अंगाला वारा लागला तर तो शूद्र होतो का? मग विठ्ठल कसा जातीमध्ये भेदभाव करेल? विठ्ठलाला ही सर्व जाती सारख्या आहेत. त्याचे हे बोलणे ऐकून सगळी मंडळी थक्क झाली. संत चोखोबा हे आपल्या उदरनिर्वाहासाठी पंढरपुरात राहत असत. नेहमी ते नामस्मरणात दंग असायचे. कुटुंबातील सर्वजण हरिभक्त परायण करत. त्या सर्वांचे विठ्ठलावर अनन्यसाधारण प्रेम होते. त्यांची पत्नी सोयराबाई हिचे बाळंतपण स्वतः विठ्ठल माऊलीने भंडेचे रूप घेऊन केले अशी आख्यायिका आहे. चोखोबांचा मृत्यू गावकुसातील कामात दरड कोसळून झाल्याचे सांगितले जाते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाडातून विठ्ठल नामाचा गजर ऐकू येत होता. यावर संत नामदेवांनी चोखोबांची हाडे ओळखून ती गोळा केली आणि पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरासमोर त्यांची समाधी बांधली. असा हा विठ्ठलावर निष्कास प्रेम करणारा संत चोखामेळा. महाराष्ट्राच्या जडणघडणीत संतांच्या विचारांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्राची संत परंपरा ही उज्ज्वल आणि दैदिप्यमान आहे. आजही जेव्हा महाराष्ट्र म्हटलं तर आठवतं छत्रपती शिवाजी महाराज आणि तत्कालीन संत परंपरा. महाराष्ट्रातल्या संतांनी आपल्या ओजस्वी वाणीने जातीय व्यवस्था, माणसातील भेद, उच्च नीच परंपरा यावर ताशेरे ओढले. सध्या महाराष्ट्रात होणारी जातीनिहाय आंदोलने, त्यात होरपळली जाणारी जनता हे बघताना आपणच आपल्या संतांची शिकवण विसरून गेलो आहोत का, हा प्रश्न नक्कीच मनात येतो. संतांचा आदर्श आपण जर आपल्या जीवनात अंमलात आणला तर आपलं जीवनही सुखकर होईल आणि आनंदी होईल, यात शंका नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.